नमस्कार. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आमदार अपात्रतेचा निकाल काही क्षणात लागणार आहे. फक्त 4 तास बाकी आहेत.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई।
अबे रुक, रुक. ये ले.
इतनी खुशी।
आज 4 वाजता हा निकाल लागणार आहे.
अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात आता आणखी पुन्हा एकदा एक मोठा भूकंप होणार असल्याचा दावा.
पण अजूनसुद्धा एकमेकांवर आरोप करणं चालूच आहे. त्याचं झालं असं, आज निकाल आहे आणि काल नार्वेकर साहेब म्हणजे जे निकाल देणार आहेत ते शिंदे गटालाच म्हणजेच मुख्यमंत्र्यांना भेटून आले. आता आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा प्रश्न पडतोय, तर विरोधी पक्षाला तर पडणारच की याच वेळी आता ते म्हणताय की ही भेट पहिलीच ठरलेली होती, पण तरीसुद्धा अशा वेळी तर त्यांनी भेटणं जरा.
काल मी जे ऐकलं ते तर धक्कादायक होतं की स्पीकर हे मुख्यमंत्र्यांच्या घरी भेटायला गेले. आता स्पीकर क्वेसाय ज्युडिशियल ऑथॉरिटीमध्ये बसलेत, तिथे ट्रिब्युनल म्हणून बसलेत, तेव्हा जजनी खुनी माणसाकडे, आरोपीकडे जाण्यासारखं हे आहे. हे पूर्णपणे चुकीचं, हे घटनेच्या कुठल्याही नैतिकतेत बसत नाही. त्यामुळे उद्या हे काय निर्णय देतील याबद्दल मी काहीही सांगू शकत नाही.
आता नार्वेकर सरांचं म्हणणं आहे की ही चर्चा किंवा ही मीटिंग पहिलीच ठरलेली होती, पण आता उद्या निकाल आहे, ते स्वतः निकाल देणार आहेत, त्यामुळे हे आता भेटणं गरजेचं होतं का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण हा निकाल महाराष्ट्राचं चित्र बदलू शकतो, त्यामुळे हा विचार करण्याची गोष्ट आहे. पण कसं आहे, आता 8 महिने झाले हा निकाल लागलेला नव्हता, म्हणजे 2-3 महिन्याचं काम होतं, पण तरीसुद्धा याला कालावधी 8 महिन्याचा लागला. आता लागतोय निकाल एकदाचा, बघूया. आणि इकडे हालचाल सुरू झाली आहे, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री मीटिंग झाली काल, लगेच चर्चा सुरू झाली आहे या साईडला पण आणि त्या साईडला पण. त्यामुळे हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे हे तर महाराष्ट्राला माहीतच आहे. हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे कारण 16 आमदार आहेत. चित्र कसं बदलतं महाराष्ट्राचं आणि कितपट बदलणार आहे ते तरी आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे.
सरकार, आहो सरकार.